नमस्कार मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, पण जेव्हा वास्तव समोर येतं तेव्हा ते तितकंच कटूही असतं. आज आपण ऐकणार आहोत असे आयुष्याचे कटू सुविचार जे दुखावतात पण आयुष्य जगायला शिकवतात. लोक तुमच्यावर प्रेम करत नाहीत, ते तुमच्याकडून मिळणाऱ्या फायद्यावर प्रेम करतात. गरज संपली की नात्यांची उभी कमी होते. गरज असेपर्यंतच माणसं आपली असतात. वेळ कोणाची वाट पाहत नाही आणि वेळ आल्याशिवाय कोणाची खरी ओळख होत नाही. वाईट वेळच आपल्याला शिकवते कोण आपलं आहे आणि कोण फक्त नावापुरतं. अपेक्षा ठेवल्या की दुखणं ठरलेलं असतं, कारण आपण लोकांकडून आपल्यासारखं वागणं अपेक्षित ठेवतो, पण प्रत्येकाचं मन आपल्यासारखं नसतं. शांत माणूस कमकुवत नसतो, तो फक्त प्रत्येक लढाई लढत बसत नाही. कधी कधी शांत राहणं हेच सगळ्यात मोठं उत्तर असतं. यश मिळाल्यावरच लोक तुमच्या संघर्षाची किंमत करतात, तोपर्यंत तुमची मेहनत फक्त वेडेपणाच वाटते. नातेसंबंध शब्दांनी नाही तर कृतीने जपले जातात. फक्त बोलणारे खूप असतात, सोबत उभे राहणारे फार कमी. पैसा सर्व काही विकत घेत नाही, पण पैशाअभावी सर्व काही विकावं लागतं. हे आयुष्याचं कटू पण खरं सत्य आहे. फसवणूक नेहमी शत्रू करत नाही, कधी कधी आपलेच आपल्याला सगळ्यात मोठा धडा शिकवतात. एकटेपणा वाईट नाही, वाईट असतो तो गर्दीत असूनही कोणीच आपलं नसणं. आयुष्य सोपं नाही, पण मजबूत नक्की बनवतं. जे सहन करत जातात तेच पुढे जाऊन जगायला शिकतात. जर हे कटू सुविचार तुमच्या मनाला भिडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा ज्याला आज याची गरज आहे.